८,९४७ केसेस आणि ७,६३४ कोटींचं नुकसान. आणि शॉकिंग म्हणजे हे सर्व फक्त एका वर्षात, ते देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये. सायबर गुन्हेगारी म्हणजे आता बायोडेटा सारखी झाली. ज्याच्या हातात मोबाईल आहे तो कधीही बळी पडू शकतो. परंतु सध्या याचं सगळ्यात मोठं शिकार कोण बनतंय माहितीये? ते म्हणजे आपले ज्येष्ठ नागरिक, ज्यांनी आयुष्यभर कमावलेलं, साठवलेलं ते फक्त एका सेकंदात पळवलं जातं, एका व्हिडिओ कॉलमुळे किंवा एखाद्या फेक मेसेजमुळे. सध्याच्या आकडेवारीनुसार देशभरामध्ये १२ लाखापेक्षा जास्त फसवणुकीच्या केसेस दाखल झाल्यात आणि ११,३३३ कोटींचं एकूण नुकसान झालेलं आहे. तसंच दररोज ५,००० नव्या तक्रारी येत आहे, म्हणजेच दर मिनिटाला ४ सायबर गुन्हे घडताय. ही फक्त आकडेवारी नाही, ही एक आपत्ती आहे जी आपल्या सर्वसामान्य माणसावर आली आहे. सध्या एक नवीन ट्रेंड सुरू झालाय, तो म्हणजे डिजिटल अरेस्ट. एखादा फोन येतो आणि समोरच्याला म्हटलं जातं, मी सीबीआय, ईडी किंवा क्राईम ब्रांच मधून बोलतोय आणि पुढे धमकी दिली जाते, तुमच्या खात्यावर इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. त्या व्हिडिओ कॉलवरती अधिकारी वाटणार लोक आणि समोर बसलेला वृद्ध माणूस, एका क्लिकवर त्याच्या खात्यातली सर्व रक्कम अक्षरशः गायब होते. महाराष्ट्र सायबर डिपार्टमेंटचे संजय शित्रे सांगतात की भारतात १५ कोटीहून जास्त ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यांचं डिजिटल ज्ञान हे मर्यादित असतं, पण त्यांच्याकडे बचतीची रक्कम ही मोठी असते. त्यामुळेच हे गुन्हेगार त्यांना सहज लक्ष्य करतात. पोलीस, सीबीआय, ईडी, कस्टम्स किंवा कुठलीही इतर एजन्सी कधीही व्हिडिओ कॉलवरती चौकशी करत नाही. ज्येष्ठ नागरिक हो, जर तुम्हाला कोणीतरी तुमच्या खात्यावरती केस सुरू आहे, पैसे भरा नाहीतर अटक होईल असं काही म्हणत असेल तर तो गुन्हेगार आहे, सरकारी अधिकारी अजिबात नाही. आता बघूया महाराष्ट्रात असे कुठले प्रमुख शहर आहे ज्यामध्ये सर्वाधिक फ्रॉड होत आहे. ते म्हणजेच आपलं पुणे, जिथे ६,७०७ कोटींचं नुकसान आतापर्यंत झालं आहे. तसंच नागपूरमध्ये ६३ कोटींची २१२ प्रकरणं उघडीस आले आहे व मुंबईमध्ये सर्वाधिक म्हणजेच ४,८४९ कोटी रुपयांचे प्रकरण उघडीस आले आहेत. ही फक्त आकडेवारी नाही, ही थरकाप उडवणारे वास्तव्य आहे. परंतु सरकारकडून आता लढा सुरू झालाय. महाराष्ट्र सायबर आणि जिओ लाईफ यांनी एकत्र येत ज्येष्ठ नागरिकांसाठी खास व्हिडिओ सिरीज तयार केली आहे, ज्यामध्ये हेल्पलाईन 24/7 सुरू असेल. म्हणजेच जर तुमच्यासोबत सायबर फ्रॉड झाला तर २४ तासाच्या आत रिपोर्ट करा आणि तुमचे पैसे मागे मिळवण्याचा रस्ता मोकळा करा. महाराष्ट्र सायबर डिपार्टमेंटचे संजय शित्रे पुढे म्हणतात की जागरूकता ही पहिली आणि सगळ्यात मोठी ढाल आहे. भारत सरकारनं २६ लाखापेक्षा जास्त फेक नंबर ब्लॉक केलेत, परंतु घराघरामध्ये सायबर स्वच्छता यायला हवी. अनोळखी नंबरवरून जर तुम्हाला कॉल आला तर तो उचलण्याच्या अगोदर एकदा तपासून घ्या किंवा कुठल्याही अनोळखी नंबरवरून किंवा मेसेजवर किंवा व्हॉट्सअपवर एखादी लिंक आली तर ती लगेच ओपन न करता अगोदर तपासून घ्या की ती लिंक कसली आहे व काही शंका वाटल्यास घरच्यांशी बोला किंवा थेट हेल्पलाईन क्रमांकावरती कॉल करा. ज्येष्ठ नागरिक हो, तुमचं संरक्षण हे केवळ सरकारचं नाही तर आपलं देखील कर्तव्य आहे. तुम्ही डिजिटल जगात सुरक्षित राहा आणि सायबर गुन्हेगारांना डिजिटल चपराक लावा.
सायबर फ्रॉड पासून स्वतःचा बचाव करा किंवा गरज भासल्यास सायबर हेल्पलाईन क्रमांक 1930 म्हणजेच 1930 वरती संपर्क साधायला अजिबात विसरू नका. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढेही पाहण्यासाठी आपला युट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.